नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सरळ सेवेला आलेले मागील प्रश्न बघतो आहोत. आज आपल्याला इंग्लिशचे प्रश्न बघायचे आहेत, ग्रामर आणि व्होकॅबचे. पुरवठा निरीक्षकचा पेपर जवळ आलाय, क्लरिकलचे पेपर काही दिवसात होतील विविध विभागांचे, gramsevak, आरोग्य भरती, MPSC, talathi आणि विविध मनपांचे पेपर, यासाठी तुम्हाला हे आजचं सेशन उपयुक्त ठरणार आहे. प्रश्न आहे, the crow drop stones dash dash jug. जगमध्ये टाकता येते स्टोन्स, मग टाकणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जे आपण टाकतो ना, त्या जागेची बदल होते, त्याला आम्ही काय म्हणतो? Throw, at, one to, into. Drop stones into jug. Choose the correct active voice for following. बघा, ऍक्टिव्ह करायचं आहे. She is beaten by me, is beaten by me म्हटलंय. I was beating her, I beat her, I bite her, I am beating her. Is beaten कशापासून बनतोय? बघा, वाजचा तर इज बनणार नाही. I am beating इथे ING आहे, म्हणजे इथे बीइंग पाहिजे होतं, नाही जमत. I bite her, I beat her. हा जो बीटन बनतोय ना, हा या बीट पासून बनतोय. 2 नंबरचं उत्तर. Choose the correct indirect speech for Radha said to her mother, are you working? 41 नंबरचा प्रश्न आहे. Radha said to her mother. आता राधा जेव्हा मदरला म्हणते ना, इथे ना दोन व्यक्ती जर असेल ना, इकडे राधा आहे, इकडे मदर आहे, तर या ठिकाणी तुम्ही सेड नाही वापरायचं, इथे सेड कधीच वापरायचं नाही. Radha interrogated to her mother, तसं काही पुढे नाहीच आहे तसं, तो हे नवीन शब्दप्रयोग वापरण्याची गरज नाही. Radha ask her mother if she was working. बघा, आर you working, यूचा तर शी होणार आहे, यात काही शंका नाहीये. इज येऊ शकत नाही इकडे, इज वाले तर पहिले कट करा, हे तिन्ही ठिकाणी इज वाला कट होऊन जातो. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने जरी तुम्ही गेलात तरी तुमचं उत्तर बरोबर येतं. Unavoidable synonym, ingenuity, injury, inspire, inevitable. अपरिहार्य म्हणतो ना आपण, अव्हाइड म्हणजे नाकारणे, आणि न नाकारण्यासारखं जे आहे ना अनअव्हायडेबल, त्याला इनइव्हायटेबल असं आम्ही म्हणतोय. अनअव्हायडेबलचा समानार्थी शब्द. अँटोनिम कोवार्डाईस. कोवार्डाईस म्हणजे काय माहिती का? भित्रा, घाबरट म्हणतो आपण त्याला. Bravery, answer, gratitude, deep. Antonym विचारला, अँटोनिम विरुद्धार्थी काय? माझ्या आधी तुमचं उत्तर पाहिजे. ब्रेवरी म्हणतो आम्ही, धैर्यवान, धाडसी. Place where leather is made, जिथे चामडं बनवलं जातं. ग्रॅनरी, नर्सरी, आर्सेनल, टॅनरी, चामडी उद्योग चालतोय बघा. सायन सारखा एरिया आहे मुंबईमधला, तो तर बऱ्याच ठिकाणी, त्याला आम्ही टॅनरी म्हणतोय, चामडी उद्योगाचं ठिकाण. Correct word for group of words. 100th anniversary. बघा, 100वा आम्ही दिवस एखाद्याचं 100 वर्ष झाले, तेव्हा साजरं करतोय. सेंटेनरी, सेन्सियस, सर्टेरियन, सेंटीपेड. काय म्हणणार? 45 नंबरचा प्रश्न आहे. 100th anniversary, ज्याला आम्ही सेंटेनरी असं म्हणतो आहे. Correct word. I have dash nothing in school. Learns, learn, learning, none. I have, बघा सरळ प्रेझेंट टेन्स आहे. I have learn nothing in school. Learn, LEARNT. To end in smoke. आपण असं म्हणणार का की चला त्याचा धुराळ्यामध्ये त्याचा शेवट झाला? त्याला काय येईल शब्द? स्मोकिंग टू मेनी सिगारेट. बा, स्मोक तर येतच नाही याच्यात. हाऊस बर्न डाऊन, ते स्मोक म्हणजे हाऊस जळाला वगैरे तसं नाही म्हणू शकत. रिलिजियस सेरेमनी नाही म्हणत तुम्ही. फेस फेलर, एखादा अपयशी होतो आहे, आपण म्हणतो तोंडावर पडला, तसंही ते. To end in smoke. The robbers dash dash by police. आता बाय the police म्हटलंय म्हणजे पॅसिव्ह व्हायचं वाक्य. पॅसिव्हचं वाक्य असेल तर have arrested, was arrested, has नाही, have been, V3 आला पाहिजे. बस, संपला विषय, सोपं. V3. If you smuggle goods into the country, they may be dash dash by the customs authority. बघा, possess, punish, confiscated, fine. If you smuggle goods into the country, जर तुम्ही आपल्या देशामध्ये गुड्सचं स्मगलिंग केलं तर कस्टम अथॉरिटी काय करणार आहे? त्याला जप्त करणार आहे. जप्तसाठी काय? कॉन्स्पिकेटेड हा शब्द आहे त्यासाठी. Choose the correct meaning of proverb किंवा इडियम. बघा, करेक्ट मिनिंग म्हटलेलं आहे. To smell a rat, to be in a bad mood, to suspect foul dealings, to get bad smell of dead rat, to see sign of plague epidemic, to smell a rat. म्हणजे उंदराचा वास येणे वगैरे असं म्हणतो का आपण त्याला? काय काहीतरी आम्हाला शंका वाटणे, काहीतरी कुछ तो दाल में कुछ काला आहे असं म्हणतो ना ते. टू सस्पेक्ट फॉल डिलिंग्स, चुकीचं काहीतरी घडतंय त्याबद्दल शंका येणं. करेक्ट सिनॉनिम तुम्हाला विचारलाय. Embezzle, misappropriate, balance, remunerate, clear. Embezzle म्हणजे काय? पहिला मध्ये तो कळायला पाहिजे. एम्बेझल म्हणजे काहीतरी चुकीचं, गैर. मिसअप्रोप्रिएट हा शब्द लिहून घ्या, ज्यांना माहीत नाही त्यांनी लिहित चला. My sister dash dash samosas, she thinks they are bad for her. Is eating, does not eat, eats, will eat. She thinks, हे जे थिंक्स आहे का, याच्यानुसार तुम्हाला पहिले याच्यात काय व्हर्ब वापरायचं ते काढायचं. मित्रांनो, इथे जर बघितलं तर शी डज not eat सरळ आहे, प्रेझेंट टेन्स आहे. Choose the alternative with correct spelling. कमिटीची स्पेलिंग मी तुम्हाला वारंवार लय वेळा आली. पहिले जर तुम्ही सरळ कट करणार आहे, असं कमिटी नसतंच. कमिटी या यासाठी नसतं, चहा प्यायची नाही आपला. कमिटीमध्ये डबल एम असतो, डबल टी असतो, डबल ई असतो. बस, हे तीन फंडे लक्षात ठेवा, डबल एम, डबल टी आणि डबल ई.
Surekha is taller of the two girls. बघा, हे भारी आहे. जिथे हे टॉलर ऑफ the असतं ना, हे टॉलर ऑफ the, तिथे आधी काय वापरायचं? A, an, the, none of the. Surekha is the टॉलरच वापरायचं. ते ऑफ आलं ना पुढे ऑफ, त्याच्यामुळे ते द येतो. टॉलर फसवणार आहे ते. तुम्हाला वाटतं अरे यार, डिग्री कोणती? Dash dash drawing man catches dash dash at straw. बघा, ड्रॉइंगच्या आधी कोणतं आर्टिकल आहे ना, ॲटच्या आधी कोणतं आर्टिकल आहे ना? ड्रॉइंगमध्ये ड चा उच्चार आहे, ॲटमध्ये अ चा उच्चार आहे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. A drawing man catches dash dash at straw म्हटलंय. आता इथे ॲट म्हटलंय, ॲट काय येणार? अ येणार की ॲन येणार? Catches dash dash at straw. मित्रांनो, या ठिकाणी ॲन येणार, अ आणि ॲन आला पाहिजे. He dash dash cricket since 1980. आता हे सिन्सवाला वाक्य आहे का? इथे दोन वेगवेगळ्या पद्धतीचे काळ होतात. तो खेळत आलेला आहे असं आपण जेव्हा म्हणतो ना 1980 पासून, त्याला काय म्हणणार तुम्ही? प्लेड म्हणणार नाही, is playing नाही, हॅज बीन प्लेईंग म्हणणार. 38चं उत्तर यायला पाहिजे. She dash dash since last Friday. आता लास्ट फ्रायडे पासून खेळतोय म्हणजे हे मिस आहे, हॅज बीन मिस आहे. मिस खेळायचं नाही, मिस झालाय, मिस झाली ती लास्ट फ्रायडे पासून. मिस झाली म्हणजे काय? She has been miss, she has been miss. Perfect आहे, परफेक्ट परफेक्ट. त्याला प्रेझेंट म्हणूया आपण लास्ट फ्रायडे पासून. The meeting will start as soon as the chairman. बघा, विल, इकडे विल आला. Arrive, will arrive, arrive, none of these. या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट आहे. दोन टेन्स कशा पद्धतीने येतात? स्टार्ट होईल, पण केव्हा? चेअरमन आल्यावर. आल्यावर म्हणजे ती जेव्हा प्रेझेंट होतील. अराईव्ज, 40चं सी आलं पाहिजे. Pick out the correct passive construction of who has broken this table. 41 नंबरचा प्रश्न आहे. हुचा तुम्हाला पॅसिव्ह करायचं, काय करावं लागतं? मी तुम्हाला पहिली गोष्ट सांगितली, हुचा बाय हुमनेच पॅसिव्ह होतो पहिलं. म्हणजे तुमचं आहे ना पहिला ऑप्शन तर गेला. मग बाय हुम हॅज की धीज, मुद्दा तिथे. इथे काय वापरलाय हो? हॅज वापरलाय, मग हॅजच वापरा नाही इथे. By whom has the table been broken, संपला विषय. बाय हुम तो चुकणार नाही. गिव्ह the orders passive करा. बघा, ऑर्डर्स आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. आज्ञार्थी वाक्याचं पॅसिव्ह पहिला मुद्दा, हे ऑर्डर्स येणार, लेट येणार. Let the orders be की let be लक्षात ठेवा बस. Let be आलाच पाहिजे वाक्यात. आज्ञार्थी वाक्य असेल, let be आलाच पाहिजे. 42 उत्तर 3 तुमचं येतं या ठिकाणी. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे, तुम्हाला डाउनलोड करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. gramsevakची विजयी भव बॅच, पुरवठा निरीक्षकची उजळणी बॅच, झडपीची आरोग्यसेवक आरोग्य सेविका बॅच, कृषी सेवक, saralseva ची सुपर बॅच, पोलीस भरतीची खाकी बॅच, talathi ची संपूर्ण बेसिक बॅच, महाटीईटीची संपूर्ण बॅच. abhyas katta ॲप आहे, यावर जाऊन तुम्हाला घेता येणार आहे.
Choose the indirect form of the given sentence. She said, "Come on." ती म्हणाली ये, come on. She said that, she said that, she said that. काय येणार? Come on. He met her on Sunday. He had met him on Sunday. He had met him on. बघा, इंटरेस्टिंग आहे. 43 नंबरचा प्रश्न. संडेचा वरती कुठे उल्लेख आहे? नाही, नाहीच आहे. She said that she had met him on. Come on, कधी यायचंय बस तेवढं विचारलंय, संपला विषय. इनडायरेक्ट करायचंय. संडेने तर फसवलंय. ऍडजेक्टिव्ह, मेडिटेटचा ऍडजेक्टिव्ह विशेषण, मेडिलेशन, मेडिटेटिव्ह, मेडिटरी. काय मेडिटेट, मेडिटेटिव्ह विशेषण, नामाबद्दल अधिक माहिती. Rely, correct noun, relying, reliable, reliance, none of these. चला, आलं पाहिजे. विचारलं गेला कंबाईनला हा प्रश्न आलाय. रिलायचा नाऊन तुम्हाला विचारलाय. या तिन्हीमध्येही नाहीये. त्याला रिलायन्स म्हणतो, रिलायन्स जिओ आलाय का तो noun. Which one of the following is not pair of word opposite genders? बघा, मास्टरचं मिस्ट्रेस, होस्टचं होस्टेस, फोर्टचं fortress, none of these. Master तो मास्टर आहे, ती मिस्ट्रेस आहे, बरोबर आहे. तो होस्ट आहे, ती होस्टेस आहे, बरोबर आहे. तो फोर्ट, तो किल्ला आहे, त्याला किल्ली असं काही म्हणतो कमी नाही म्हणत. इथे घोळ झाला. फोर्ट हा त्याचं तुम्हाला विचारलंच ना तर फोर्ट असं टी लावला जातो शेवटी, टी सिंग्युलर मध्ये आणि प्लुरल मध्ये फोर्ट्स असं म्हटलं जातं. मग त्याला self, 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 plural self नाहीये, नाहीये, तिन्हीमध्ये नाही. कसा येईल मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, प्लुरल कसा येईल सेल्फचा? इंटरेस्टिंग आहे. Adjective form of word tire, tiresome, retire, tired, none of this. Adjective विचारला. टायरचा टायर्ड येतो, tired. Choose the correct alternative. You have good manners, ought to, may, can, none of these. 49 नंबरचा प्रश्न आहे. You have, you ought to, ought to म्हटले, ought to, ought to, you have असला पाहिजे, तुमच्याकडे असला पाहिजे. असण्यासाठी आम्ही आउट टू वापरतो. Add appropriate tag. Let's go, shall we, shan't we, will you, none of these. 50 नंबरचा प्रश्न आहे. Let's go, let's गोचा टॅग कसा होतो? शाल we असा होतो. बस पाठच करून ठेवायचा. Let's go आला, शॅल we मारायचा. बघा, कंप्लीट करा. His English is almost unintelligible, complicated, obscure, excited. 83 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
His English is almost काय? प्रश्न भारी आहे. ऑब्स्क्युअर काय? ऑब्स्क्युअर हा शब्दप्रयोग या ठिकाणी वापरायचा आहे, म्हणजे न समजणारी. मग न समजणारीसाठी काय येणार? अनइंटेलिजिबल. बघा बरं का, शब्द भारी आहे, वाढवायचा आहे. शब्द साठा हळूहळू वाढेल, एका दिवसात काही होत नसतं. People who watch a match or a show are called spectacle, spectacular, speculators, spectators आणि senators. People who watch a match or a show, बघा, people who watch or show. 84 नंबरचा प्रश्न आहे. जे काही बघण्यासाठी आले ना त्यांना मी काय म्हणतो? स्पेक्टॅटर्स, स्पेक्टॅटर्स असं म्हणतो यांना, प्रेक्षक असं म्हणतोय. Fill in the blank with the correct option. A friend bought dash the car for mine, hers, us, we. A friend bought the car for a friend. आमच्यासाठी घेतली. Us, for us, for us. पुढे जातोय. Fill in the blank choosing the correct option. Science is good servant, it is a bad master, but, the, though, for. बघा, एका ठिकाणी गुड म्हटलं, एका ठिकाणी बॅड म्हटलंय, असं विरुद्धार्थी शब्द असेल तर काय वापरायचं? दो वापरायचं. तो जरी science is good servant, it is bad master, though. In ancient times the earth was considered to be stationary, stationary, station. म्हणजे स्थिर आहे असं जुन्या काळात म्हणायचे की बा पृथ्वी स्थिर आहे. स्थिरला काय म्हटलंय? स्टेशनरी हा शब्द येतो. ही स्टेशनरी वेगळी, NERY स्थिर, NERY. Complete the following sentence by choosing the correct conjunction. Seema ran very fast, dash failed to reach on time. Seema ran very fast and although, but, because. बघा, इथे एवढं फास्ट पळाली तरी इकडे फेल झाली, म्हणजे विरुद्धार्थी आलं पुन्हा. ती पळाली पण fail to reach on time. ते वाक्याचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे. Very few Indian emperors were as great as Ashok. Superlative करा, ॲज ॲज पॉझिटिव्ह डिग्री, सुपरलेटिव्ह करायचं आहे. Ashok was one of the greatest, greater than, as great as, as greater as. सरळ आहे, तुम्हाला सुपरलेटिव्ह करायचं म्हणजे ग्रेटर दॅन येणार नाही, ॲज ॲज येणार नाही, संपला विषय. वन ऑफ the greatest संपलं. EST आला पाहिजे, वन ऑफ the, the आला पाहिजे, सुपरलेटिव्ह आहे. Question tag, taxes are high in this country. Taxes. बघा, 90 नंबरचा प्रश्न आहे. Doesn't it, do they, aren't they, don't they. Are and R, मग आर वरूनच येणार क्वेश्चन टॅग. संपलं ना, आरंट दे, खतम, टाटा बाय बाय. एवढा सोपा नाही येत प्रश्न, म्हणजे येतो हो, पण चुकला नाही पाहिजे. Singular, most opposite, dull, ancient, common, social. Singular. 91 नंबरचा प्रश्न आहे. Singular, common.
Article. There is dash dash hourly bus service to my native place. There is a, an, the, no article. 92 नंबरचा प्रश्न आहे. There is an hourly, an म्हटलंय आपण, ॲन आवरली, आवर आहे ना, अ पासून सुरुवात आहे ना, ॲन म्हणतो आम्ही. Fill the gap by using correct option. 93 नंबरचा प्रश्न आहे. As time pass, more people began dash dash the internet. बघा, as time pass, using, use, use, uses. More people began using the internet. He said that he dash dash from fever for 3 days. He said that, तो म्हणाला होता, फेवर फॉर, इथे फॉर आलाय ना, बस तुमचं उत्तर आलं. Is suffering, had been suffering, has been suffering, was suffering. आणि याच वाक्यामध्ये आपण बघितले ते. आता इथे जर 3 डेज पासून चालू आहे म्हणजे भूतकाळात घडत आलेलं आहे, भूतकाळातून. Had been suffering, that he had been suffering from fever for 3 days. Make adjective form of the following. Competition, याचा ऍडजेक्टिव्ह बनवायचा आहे. Competitional, compact, competitive, competitor. काय ऍडजेक्टिव्ह? कॉम्पिटेटिव्ह, कॉम्पिटिशन स्पर्धा आहे, कॉम्पिटेटिव्ह स्पर्धात्मक. पुढे, select the expression that conveys the same meaning as the phrase given. Lose one's bearing, to be uncertain of one's position, to become mad, to become sick and tired, to lose one's temper, to lose one's bearing. काय म्हणणार आम्ही? आपली जी एखादी पोझिशन आहे ना, ती अनिश्चित करणे किंवा ती धोक्यात येणे. To be uncertain of one's position, एखादं स्वतःचं स्थान धोक्यात येणं. This woman was reputed to be sag, saga, sagacious, sagacity. This woman was reputed to be. प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे. 97 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सॅगॅशियस म्हणणार आम्ही याला, सॅगॅशियस. मित्रांनो, abhyas katta नावाचा ऍप आहे. कंबाईन ग्रुप बी आणि सी चा कोर्स या ठिकाणी आहे. राज्यसेवेचा कोर्स या ठिकाणी तुमच्या समोर आहे. तुम्ही या ऍपवर जाऊन हे कोर्सेस घेऊ शकतात. आणि आगामी काळातलं तुम्हाला इंग्रजी आणि मराठीचा अभ्यास करायचा असेल तर इंग्रजी मराठी प्रश्नसंच नावाचं पुस्तक आहे, स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक आहे, बेस्ट पुस्तक आहे. आगामी काळातल्या विविध परीक्षांसाठी तुम्ही हे पुस्तक वापरू शकता. कोणत्या पुस्तक दुकानावर जा, स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड म्हणा, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. थांबतोय.